नमस्कार. आज महाशिवरात्रीचा दिवस आणि महाशिवरात्रीच्या अगोदरल्या दिवशी पुण्यातल्या गजबजलेल्या स्वारगेटच्या एरियामध्ये जे भव्य दिव्य बसस्टँड आहे, तिथे एका महाराष्ट्रातल्याच मुलीवर बलात्कार होते. ती मुलगी आपल्या गावले जात राहते आणि गावले जात असताना तिच्यावर एक अनोळखी माणूस तिला बसस्थानकावर भेटते आणि तिले म्हणते का ही बस तुझ्या गावले जात नाही, दुसरी बस जाते. त्या दुसऱ्या बसमध्ये त्या मुलीला नेते. त्या बसमध्ये अंधार असते, ठीक आहे. तर तो सांगते का ही बस तुझ्याच गावले जाणार आहे, प्रवासी झोपीत आहे म्हणून लाईट बंद केली आहे. तिला बसमध्ये चढवते, तिच्या मागून हा चढते, दार लावून घेते आणि सकाळी पहाटे 6 वाजता, म्हणजे ज्यावेळेस वर्दळ सुरू होते, अशा वेळेस त्या मुलीवर बलात्कार करते. महाराष्ट्र बिहारच्या वाटेनं चालला का? इथून 3 महिन्याच्या अगोदर एक मोठी घटना घडली. एका 3 वर्षाच्या बालिकेवर बदलापूर नावाच्या गावात बलात्कार करण्यात आला. म्हणजे अशा कितीतरी रोज महाराष्ट्रात घटना घडून राहिल्या, पण त्याच्याकडं समाजाचं लक्ष चाललं नाही. ही घटना पुण्यात घडली, ठीक आहे. आता ही बहीण कोणती हिंदू नव्हती का मुसलमान होती का अजून कोणत्या धर्माची होती, तुमच्या घरापर्यंत येतपर्यंत याची वाट पाहू नका. जर अशाच घटना घडल्या तर शहराले लागलेली आग आपल्याही वस्तीपर्यंत कधी येऊ शकते. म्हणून वाट पाहत बसू नका का आपल्या बहिणीवर, आपल्या आई बहिणीवर बलात्कार झाला नाही म्हणून मी चूप बसीन. तुम्ही याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे, तुम्ही याच्या विरोधात रस्त्यावर उतरलं पाहिजे, तुम्ही सरकारले जाब विचारला पाहिजे. मस्साजोग सारख्या ठिकाणी एका सरपंचाची निर्घृण आणि निर्दयीपणे हत्या होते आणि याच्यातल्या एकाही आरोपीला सोडणार नाही असं गृहमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगते. पण जे खरे आरोपी आहे, ठीक आहे, आणि त्याच्यात काही सह आरोपी आहे, यायले मात्र, ठीक आहे, पाठबळ देण्यात येते. असं जर होत असन तर महाराष्ट्र खरंच बिहारच्या वाटेवर चालला का, असा प्रश्न पुन्हा निर्माण होते. ठीक आहे. त्याच्यानंतर परभणीमध्ये दंगली दरम्यान एका माणसाला अटक करण्यात आली, ठीक आहे, आणि त्यांचाही मृत्यू पोलीस कोठडीत झाला. त्याची चौकशी झाली नाही, दबाव पोलिसावर येऊन राहिला होता म्हणून, ठीक आहे, धस साहेब एवढं मोठं प्रकरण उचलून धरलं होतं, ठीक आहे. ते त्याच्या घरी जाऊन सांगते का पोलिसावर खूप मोठा तणाव आहे, तुम्ही या प्रकरणातून माघार घ्या. ठीक आहे. जर असं या महाराष्ट्रात होत असन, जी संतांची भूमी आहे, जी विचारांची भूमी आहे, तर खरंच आपल्या मायबहिणी सुरक्षित आहे का? ज्या महाराष्ट्रात 9, 9:30, 10 वाजता आपली मायबहीण बेदिक्कतपणे रोडवरून फिरत होती, ती आता सकाळी 6 वाजता सुद्धा सुरक्षित नाही. म्हणून लाडक्या बहिणीले 1500 रुपये पाहिजे का महाराष्ट्रात सुरक्षा पाहिजे, ह्या विचार करणं गरजेचं आहे. म्हणून ठीक आहे, शिवशाही बस म्हणजे या बसचं नाव शिवशाही आहे आणि लाजीरवाणी परिस्थिती आहे. आता त्या स्वारगेटवर 23 सुरक्षा रक्षक होते, ते झोपून होते का? ते का करत होते? मग आता साप गेल्यावर काठी मारायची, म्हणून आमच्या महाराष्ट्राच्या परिवहन मंत्र्यानं त्या 23 लोकांना निलंबित केलं. पण याच्या अगोदर अशा घटना किती घडल्या असन याचे पुरावे म्हणून मग आता तिथं रकात पडलेल्या बसेस छानण्यात आल्या, तर तिथं एका बसमध्ये अनेक कॉन्डम, साड्या, महिलांचे अंतर्वस्त्र सापडले. याचा अर्थ हे काही मी नाही आहे, ठीक आहे, एबीपी माझानं शेअर केलेलं पेज आहे, ठीक आहे. तिथं जेव्हा छानबीन झाली मग हे प्रकरण घडल्याच्या नंतर, तर तिथं एका बसमध्ये अनेक कॉन्डमचे पॉकेट्स, त्याच्यानंतर अंतर्वस्त्र, महिलांच्या साड्या, म्हणजे याच्या अगोदर अन्वयित अत्याचार त्या ST महामंडळाच्या लालपरीत झालेले आहे, पण त्याचा खुलासा झाला नाही. कोण आपल्या इज्जती खातीर ह्या खुलासा केला नसन, कोणाला वाटलं असन का आपली चार चौघात इज्जत चालली जाईल म्हणून खुलासा केला नसन. एका 26 वर्षीय मुलीवर बलात्कार होते, ती आपल्या गावले चालली राहते महाशिवरात्री निमित्त, आणि जर असं महाराष्ट्रात भर दिवसा सकाळी पहाटे 6 वाजता होत असन तर महाराष्ट्राच्या, ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मायभूमीवर अशी जर लाजीरवाणी गोष्ट होत असन तर तुम्ही हातात हातकड्या घातल्या आहे का, असा सामान्य जनतेले माया प्रश्न आहे. तुम्ही सरकारले जा विचारणार का, का स्वतःच्या माय बहिणीवर हे पायी आल्यावर विचारणार? ठीक आहे, हाही मोठा प्रश्न आहे. म्हणून जे काही झालं त्याच्या विरोधात आवाज उचलला पाहिजे. मला आज दुपारी एका मुलानं मेसेज केला का सर, ठीक आहे, एक अशीच घटना झाली, आता ही घटना पुण्यात घडली म्हणून उघडकीस आली. आता ही मुलगी पहा, ह्या दोघी बहिणी आहे, ठीक आहे. आता नुकतीच, आता इथपर्यंत रिपोर्टर पोहोचू शकत नाही, ठीक आहे, किंवा पोहोचली तर तिथले स्थानिक लोक जे नेत्यासोबत संपर्क राहते ते घटना दाबते, पोलिसांवर दबाव आणते आणि अशा कितीतरी घटना दाबून टाकल्या आणि सर्वसामान्य लोकांना न्याय मिळत नाही. ठीक आहे, या मुलीचं नाव वेगळे आहे, ही घटना बलात्काराची आहे म्हणून मी हिचं नाव बदलवलं आहे. ही राधा सोळंके नावाची मुलगी आहे. 17 वर्षाच्या मुलीवर, ठीक आहे, 11 फेब्रुवारी 2025ले बलात्कार करून इले हिच्याच घरासमोर साडीचं फडकं गुंडाळून फाशी देऊन मारल्याचं नाटक केलं, असं तो मुलगा मला सांगत होता. त्यानं मेसेज पाठवला, सर, याच्या आईने जेव्हा ही मुलगी फाशी घेऊन दिसली तर तिले साडी सोडली तर तिचे श्वास चालू होते, पण 3 ते 3.5 तास गावातल्या लोकायले म्हटलं का इले मदत करा बा, इले हॉस्पिटलमध्ये घेऊन चला, पण कोणीच आलं नाही.
ठीक आहे, ही मुलगी जिवंत होती, पण गावातले लोक आले ना, हे बा मेली आता, तिची नाडीगिडी चेक केली आणि तिले जवळच्याच कोणत्या तरी डॉक्टरकडे नेलं म्हणते, त्यानं मृत्यू झाला हिचं म्हणून सांगितलं. आणि कोणतीही पोस्टमॉर्टम न करता, ठीक आहे, कोणतंही पोस्ट ॲक्च्युली, ठीक आहे, तिनं आत्महत्या केली, त्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट घेणं गरजेचं होतं. हिचं पोस्टमॉर्टम न करता गावातले सरपंच, माजी सरपंच आणि याच्यात जे कोणी लोक असन त्यानं जबरदस्तीनं हिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. म्हणजे ठीक आहे, हिचा मृतदेह जाळण्यात आला. हिंदू घिसाडी समाजाची ही मुलगी होती. नागठाणा बुद्रुक नावाचं, तालुका उमरी, जिल्हा नांदेडमध्ये गाव आहे. ठीक आहे, हे मी आता आमच्या वर्धा जिल्ह्याचे कलेक्टर राहुल कर्डिले साहेब तिथं गेलेत, मी त्यांना हे सगळं पाठवलं, काही अशी अशी घटना घडली आहे, मला सर मेसेज आला, तुम्ही यांना न्याय द्या. आता मला सांगा, हे बा, ह्या पोरीनं फाशी घेतली म्हणते, हे हिचे कपडे गिपडे फाटले दिसून राहिले, ह्या गळ्यावर फाशीचा व्रण दिसून राहिला. आता मले सांगा भाऊ, जर अशा घटना घडल्या, काही तर उघडकीसच येत नाही, काही उघडकीस आल्या पण त्या दाबल्या जातात. राजकीय वरदहस्त आपल्या पावरचा वापर अशा घृणास्पद घटना दाबण्यासाठी जर होत असन तर तुम्ही न्याय मागान कोणाले? या लोकशाहीत हा माझा प्रश्न आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते, कितीकही चांगलं संविधान लिहिलं, कितीकही चांगले कायदे बनवले, पण या कायद्यानं वागणारे लोक जर त्या देशात नसन तर त्या देशाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला आपल्या देशाचा पाकिस्तान, बांगलादेश बनवायचा आहे का, हे तुम्ही ठरवा. आपल्याला आपल्या देशाचा नायजेरिया, झिम्बाब्वे, केनिया, सोमालियासारखा देश बनवायचा आहे का, हे तुम्हीच ठरवा. महाराष्ट्र ही विचारांची भूमी आहे आणि या भूमीवर अशा घटना नाही झाल्या पाहिजेत, याच्यासाठी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्या संगमवाडी नावाचं तिथं स्टेशन आहे, जिथं गाड्या उभ्या राहते, तिथं बमाड पोट्टे संध्याकाळी तिथं लोक ट्रॅव्हल्समध्ये बसायला येते, तिथं गांजेडी पोट्टे, ठीक आहे, आणि दारू पिऊन पोट्टे तिथं तमाशा करत राहते त्या संगमवाडीच्या बस स्थानकावर. तिथंही पोलिसांना थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, नाही तर एखाद दिवशी त्या संगमवाडीच्या तिथंसुद्धा रात्रीच्या पायरी एखादी मुलगी जर लघवी गिगवीले गेली तर तिच्यासोबत, कारण मी त्या दिवशी गेलो तर तिथं पोट्टे दारू पिऊन होते, एकामेकाच्या अंगावर पाण्याच्या बॉटल मारून फेकून राहिले होते. एका प्रवाशाले धरलं आणि माझ्यासमोर मारलं, काहीच त्याचा गुन्हा नाही, तो लघवी करायला गेला आणि वापस येऊन राहिला होता. ठीक आहे, जर एखादी मुलगी तिथं गेली आणि मागच्या मागूनच गायब केली तर पुन्हा अशी घटना पुण्यात घडली का कुठंच महाराष्ट्रात घडली नाही पाहिजे. ठीक आहे, याची काळजी घेणं आपण जर, ठीक आहे, गरजेचं आहे. तुम्ही सतर्क राहा, ठीक आहे, आणि या वाईट नजरा असणाऱ्या लोकांपासून, ठीक आहे, आपल्या आई बहिणी वाचवा. पण तुम्ही कुठं कुठं जाल सोबत हा प्रश्न आहे. म्हणून प्रत्येकाची इथं नैतिक जबाबदारी बनते का समाजात फिरणाऱ्या सर्व स्त्रिया या आपल्या मातेसमान मानल्या, आई बहिणी समान मानल्या, किंवा कोणी जर अशी नजर टाकत असन किंवा या वृत्तीनं पाहत असन किंवा या वृत्तीनं तिच्यासोबत वागत असन तर त्याची नांगी वेळीच ठेचली पाहिजे.
ठीक आहे, आणि लगेच पोलीस स्टेशनला फोन करा, त्याची माहिती द्या. नाहीतर तुम्ही तिथं असताना तुम्ही का करत होते याच्यावर प्रश्नचिन्ह लागते. म्हणून अशा जर घटना घडल्या तर ह्या घटना पुन्हा घडल्या नाही पाहिजे. याच्यासाठी आपण आता या मुलीला कसा न्याय मिळवून देऊ शकतो, ही जी मुलगी आहे हिला आणि ती जी मुलगी आहे पुण्यात घटना घडली शिवशाहीमध्ये तिला, ठीक आहे, या दोन्ही घटना उजागर करण्यासाठी मी व्हिडिओ घेतला. ही या कोणत्याच न्यूज चॅनलवर या मुलीची घटना आली नाही. ठीक आहे, या म्हणजे त्या ज्या पोरानं फोन केला, मेसेज टाकला, तो जो मुलगा आहे तो मुलगा, ठीक आहे, त्याच समाजाचा आहे. त्याला वाटलं का कराळे सर कुठंतरी न्याय देईन, काहीतरी बोलन, म्हणून ह्या व्हिडिओ घेतला भाऊ. हे कोणत्याच न्यूज चॅनल दाखवलं नाही, कारण हे दुर्गम भागात मुलगी राहते. अशा अनेक घटना घडतात आणि दाबल्या जातात. ठीक आहे, आणि न्यायाच्या अपेक्षेत मायबाप वाट पाहते का हे व्यवस्था कुठंतरी आम्हाला न्याय देईन, आणि मग त्या व्यवस्थेचा प्रचंड राग, त्यांना न्याय भेटला नाही तर त्याच्या मनात आयुष्यभर राहतो आणि ही लोकशाही संपली आहे असाच ते विचार करतात आणि या देशात न्याय मिळत नाही. ठीक आहे, कितीकही आलं आणि कोणीही आलं आणि कोणीही गेलं तर न्यायाची अपेक्षा ते ठेवून राहत नाही. त्यांना माहीत आहे का गोरगरिबांवरच अन्याय होते आणि आमच्याकडे पैसे नाही, आम्ही कोणाचं बोलणं किंवा पोलीसवाले किंवा नेते विकत घेऊ शकत नाही, आमच्यावर कोणाचा वरदहस्त नाही, म्हणून आम्हाला न्याय मागण्याची अपेक्षाच आम्ही ठेवू शकत नाही. आणि असे जर प्रत्येक माणसासोबत घडत राहिलं तर ही लोकशाहीसुद्धा धोक्यात येऊ शकते, हे लक्षात ठेवा. म्हणून आपला देश आहे, आपलं राज्य आहे, ते सुरक्षित राहिलं पाहिजे, याची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.